पीठा मिठाचा जोगवा द्या ग बायानो लवकरी. पीठा मिठाचा जोगवा द्या ग बायानो लवकरी. मला बाई जायाचं दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाचं दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. पीठा मिठाचा जोगवा द्या ग बायानो लवकरी. पीठा मिठाचा जोगवा द्या ग बायानो लवकरी. मला बाई जायाचं दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाचं दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापूरला जाईन हळदी कुंकू घेईन. तुळजापूरला जाईन हळदी कुंकू घेईन. आईला वाहून मी ग बाई लवकर परत येईन. आईला वाहून मी ग बाई लवकर परत येईन. पीठा मिठाचा जोगवा पीठा मिठाचा जोगवा द्या ग बायानो लवकरी. द्या ग बायानो लवकरी. मला बाई जायाचं दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाचं दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापूरला जाईन हिरवा चुडा घेईन. तुळजापूरला जाईन हिरवा चुडा घेईन. आईला चुडा भरून बाई लवकर परत येईन. आईला चुडा भरून बाई लवकर परत येईन. पीठा मिठाचा जोगवा पीठा मिठाचा जोगवा द्या ग बायानो लवकरी. द्या ग बायानो लवकरी. मला बाई जायाचं दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाचं दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापूरला जाईन कण नारळ घेईन. तुळजापूरला जाईन कण नारळ घेईन. आईची ओटी भरून बाई लवकर परत येईन. आईची ओटी भरून बाई लवकर परत येईन. पीठा मिठाचा जोगवा द्या ग बायानो लवकरी. पीठा मिठाचा जोगवा द्या ग बायानो लवकरी. मला बाई जायाचं दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाचं दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापूरला जाईन हार तुरे घेईन. तुळजापूरला जाईन हार तुरे घेईन, आईला वाहून मी ग बाई लवकर परत येईन. आईला वाहून मी ग बाई लवकर परत येईन. पीठा मीठाचा जोगवा द्या ग बायानो लवकरी. पीठा मीठाचा जोगवा द्या ग बायानो लवकरी. मला बाई जायाचं दूरवरी ग तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाचं दूरवरी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापूरला जाईन पीठ मीठ मी नेईन. तुळजापूरला जाईन पीठ मीठ मी नेईन. आईची परडी भरून बाई लवकर परत येईन. आईची परडी भरून बाई लवकर परत येईन. पीठा मीठाचा जोगवा द्या ग बायानो लवकरी. पीठा मीठाचा जोगवा द्या ग बायानो लवकरी. मला बाई जायाचं दूरवरी ग तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाचं दूरवरी ग तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाचं दूरवरी ग तुळजापुराच्या.